मविआच्या जागा वाटपासंदर्भातल्या संयुक्त बैठका आता गणेशोत्सवानंतर होणार असल्याची माहिती सूत्रांनी zee 24 तासला दिली आहे. तसंच mumbai च्या रखडलेल्या जागा वाटपासंदर्भात आता गणेशोत्सवानंतर निर्णय होणार असल्याची माहिती तिथे सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात दोन बैठका झाल्या आणि त्यानंतर आता पुढच्या बैठका या गणेशोत्सवानंतर होणार असल्याची माहिती कळतेय. सुरुवातीला mumbai तल्या जागा वाटपाबाबत चर्चा होईल आणि त्यानंतर कोकण आणि उर्वरित maharashtra वर चर्चा होणार आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया कृष्णातकडे. कृष्णात, एकंदरीतच आता गणेशोत्सवानंतरच या राजकीय बैठकांना पुन्हा एकदा वेगानं सुरुवात होईल असं चित्र दिसतंय, काय नेमके तपशील आहेत?
अनुपमा, mumbai तल्या जागा वाटपासंदर्भात तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची बैठका दोन वेळा mumbai त पार पडल्या होत्या, परंतु या बैठकांमध्ये काही जागांवरून अजून देखील मतभेद आहेत आणि त्या जागांमुळे हे जागा वाटप अडलेलं आहे आणि याचा निकाल जो आहे किंवा याचा निर्णय जो आहे तो हायकमांड घेईल, ज्यामध्ये कोणत्या जागा द्यायच्या आहेत आणि कोणत्या एक्सचेंज करायच्या आहेत या संदर्भातली जी चर्चा आहे ती वरिष्ठ नेत्यांच्यामध्ये होणार आहे. त्यामुळं हे जागा वाटप जे आहे ते सध्या थांबलेलं आहे आणि त्यामुळंच पुढील जागा वाटपाची चर्चा ते थेट आता गणेशोत्सवामध्ये करणार नाही आहेत, ते Ganesh Utsav झाल्यानंतरच करणार आहेत. आणि असं देखील समजून येते की विधानसभेच्या निवडणुका थोड्या कालावधीसाठी पुढे ढकलल्या जाऊ शकतात, त्यामुळं या चर्चा देखील थोड्या पुढे ढकलल्या जात आहेत. आणि त्या संदर्भातली जी माहिती समोर येते की कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीमधले जे काही मतभेद आहेत त्याला कुठे ना कुठेतरी वरिष्ठ पातळीवर सोडवण्यात यावं आणि त्यासाठीच ह्या बैठका ज्या आहेत त्या आता गणेशोत्सवानंतर ठेवण्यात आल्या.
ठीक कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee 24 taas.